झाली आता.
तर मित्रांनो, कुठे गेलो ना आणि वैभवच्या मुळे आमचं नुकसान झालंय, हे कधी होऊच शकत नाही. तर मित्रांनो, आज पण अचानक भयानक मध्ये प्लॅन झालेला आहे आमचा आणि दोन जण आलेत आणि मला घेऊन गेलेत. हा एक आहे आणि हा एक येतोय मागून.
हाय.
याकडे बघा, लक्ष ठेवा, रोज येतोय आणि आम्हाला घेऊन जातो.
नाही नाही, यावेळेस उलट झालंय. यावेळेस हे दोघं आले तर मला घेऊन आलेत.
असं काय नाहीये, मी सकाळ सकाळ झोपलो होतो, हे आलेत घरी आणि मला घेऊन गेलेत.
नाही, अजिबात नाही. यावेळेस असं आलं, हे दोघं आलेत घरी, मला झोपेत न उठवलंय आणि घेऊन आलेले आहेत. का चाललोय, कशासाठी चाललोय काही माहित नाही, पण चाललोय.
काही माहिती नाही, काही माहिती नाही.
असं काय नाहीये मित्रांनो,
कुठं चाललंय हे आता का डिसाईड झालेलं आहे.
हे अचानक भयानक प्लॅन करतात, मग जावं लागतं. हाय गाईज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा होस्ट शुभम बांदल आणि आज भेटू आपण आज भीमाशंकरला. इकडूनच राहू दे बाय. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलोय भीमाशंकरला. जस्ट आता पार्किंग करतो आम्ही आणि लगेच जाऊ भीमाशंकर मध्ये आतमध्ये. हळू रे,
नाही एवढा नाही.
लय डेंजर पार्किंग आहे मित्रांनो, डायरेक्ट डोंगर.
मोठ्या गाडीच्या शेजारी इथं बिवाल्याच्या
हा इथं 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 टेम्पोच्या शेजारी जाऊ द्या शेट. कोणता 3 किलोमीटरचा?
लवकर जाऊन येऊन झालं पाहिजे.
3 किलोमीटर लांब पार्किंग केलेले आहे मित्रांनो आम्ही.
घेतोय.
अरे इथं आलाय तरी काम सोडा. काय हो काय चाललंय तुझं?
टेंडर भरायचं आम्हाला.
टेंडर भरायचंय, काम चाललंय. निसर्गाच्या वातावरणात हे येऊन काम करतात आणि आम्हाला घेऊन येतात. चला मित्रांनो, यांची कामं झालेत आता आम्ही जातोय दर्शनाला. आता आता गाडी वगैरे पार्किंग केलेली आहे आणि जर तुम्ही बसने आलात तर बसने या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि इथून मग डायरेक्ट पुढं. ऑफ डेला आलोय मित्रांनो, तरी पण लाईन इकडपर्यंत आली आहे बाजारपेठेत.
फुल गर्दी, फुल.
गर्दी आहे, ड्रायव्हर सोडूनच या. त्यांनी.
आता चाललोय दर्शनाला, लगेच जातो. VIP entry का आपल्याला? VIP entry मध्ये जाणार आहे आम्ही आणि तिघंच आल्यामुळे जरा तुम्ही मिस करता, परत तुम्हाला पुढच्या वेळेस घेऊन जातो. काय विषय नाही. काय म्हणणं तुझं?
काही नाही.
मित्रांनो, VIP entry झालेली आहे आमची. आता आता चाललोय आम्ही दर्शनाला. चांगलं ह्याच्या लग्न होते म्हणून चाललोय, बाकी काय नाही. लग्न झाल्यावर परत येणार आहे इथं. आपण जाऊ बाहेर. दर्शन झालंय आमचं छान. आता आता जातो बाहेर.
मस्तपैकी VIP दर्शन झालेलं आहे.
ज्ञान गुण सागर सिया राम जय जय जय. दर्शन घेऊन आलोय मित्रांनो. आता आता चाललोय कोकण काळ्याकडे.
वनक्षेत्र अधिकारी भीमाशंकर अभयारण्य योजनांचे कार्यालय.
मित्रांनो, आता आम्ही आलोय कोकण काळ्यावर. दर्शन करून कसं वाटलं प्रवीण?
खूप छान, खूप प्रसन्न.
खूप वातावरणात बदल होतोय मित्रांनो. तुम्ही पण या, दर्शन घ्या. असे आम्ही आता देवस्थानाचेच फक्त व्हिडिओ येतात. आता इथून पुढे जरा वेगळे व्हिडिओ येण्याचा प्रयत्न करेन.
त्याला कारणीभूत एकच माणूस आहे,
हा का? हा हा माणूस येतो.
फक्त देवधर्म.
मीच तो देवधर्म करा, नाहीतर लग्नासारखं राहताल असंच, बिना लग्नाचे राहताल असंच.
काय काय जाऊ द्या, चूक झाली त्याच्या बोलण्याचं.
त्याचा आणि याचा काही संबंध नाहीये.
लांब लांबपर्यंत व्ह्यू वाढवा अजून, मग पुढच्या नवीन व्हिडिओ येतील.
आता माकडं.
येतील माकडेच इतक्या. कसलं वातावरण आहे.
पण उडी नाही मारते तुम्हाला एवढी. किती नाही लागत खाली.
मर्द बाबा, चावायचं बिवायचं. होय भाऊ, हळू. मित्रांनो, पार्किंग बघू शकता कशी आहे. डोंगर दरेत. शेठजी, चलो. तर मित्रांनो, खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे आणि तसंच आता आम्ही थोडेसे पुढचे काही काही ठिकाणी बघतो. थोडीशी चार्जिंग कमी राहिलेले आहे, पण काय मित्रांनो, दाखवतो तुम्हाला काय काय पुढचे ठिकाण आहेत ते. टेन्शन घेऊ नका तुम्ही, असंच कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. चला, लगेच जाऊ पुढे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. आता आम्ही जातो एका मंदिरामध्ये आणि तिथलं काय आहे थोडंसं दर्शन घेतो. आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथून पुढे अशाच व्हिडिओ येत राहतील. चला, इकडे जाऊ या मंदिरात. तर शेवटचं आपण या मंदिरात दर्शन घेतलंय आता आणि आजची व्हिडिओ इथंच संपवतोय. कशी वाटली आजचा ट्रिप?
खूप छान.
त्यांनीच केली होती त्यामुळं.
मी नाही, मी नाही, हा आणि तो.
तो दुसरा माणूस होता, बाकी काय नाही. जाऊ द्या. आजची व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा शुभम बांदलला. धन्यवाद. बाय बाय करा मित्रांनो, बाय. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.